गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आपले गावचे सगळे व्लॉग संपलेत, म्हणजे जेवढे होते तेवढे अपलोड केले मी. आणि एक होता की Mumbai sorry Sangameshwar to Mumbai, so तो व्यवस्थित शूट करताना आला म्हणून मी तो पोस्टच नाही केला. आणि आज आहे अक्षय तृतीया, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपल्याकडे येणार आहेत राकेश दादा आणि बंटी दादा, जे मालवणला असतात. सो ते आपल्याकडे आज जेवायला येणार आहेत. तर स्पेशली नॉनव्हेज तर असणारच आहे, कारण का बंटी दादांना नॉनव्हेज खायचं आहे आणि राकेश दादा व्हेज खाणार आहेत. तर त्यांच्यासाठी आंबोळी आणि चटणी, आणि बंटी दादांसाठी आणि किरण आणि मी चिकन. सो चिकन ओलं सुक्कं बनवायचा ट्राय करते मी, जसं मला टाईम भेटेल पटापट आवरून घेणार आहे. आणि आज आई बाबासुद्धा, जे आई पप्पासुद्धा गावी जाणार आहेत, आई गावी चालल्या आहेत, त्याआधी कृषिकाला फिरवून आणतात. म्हटलं तोपर्यंत मी खाली जाऊन मार्केटला चिकन वगैरे घेऊन येते. चला तर मी आले चिकन घ्यायला. तर आपलं हे चिकन हे सुकं बनवायचं आहे. इकडे रस्सा, वाटण, सगळा पसारा. फायनली आलेत दादा आणि बंटी भाऊ.
ते शंभर रुपये माझे.
हो तुमच्याच आहे ते वाटी ठेवल्यात मी.
देऊ फोडून देऊ तुला.
नको नको, मी भरवते तिला दादा, आत्ताच पियाली
ही बॉटल पडते.
पडते ना ते वाकल्यात बॉटल त्या. तुला देते, माझ्या नाहीच आहे, आपण उगाच जातो.
मी वेंगुर्ल्याला नाही गेलोय कधी, वेंगुर्ला आता फिरायला.
वेंगुर्ला भले फिरून आलो.
तर संध्याकाळ झाली आणि अचानक प्लॅन झाला, इथे काळोख आहे त्यामुळे दिसत नाही. तर अचानक प्लॅन झालाय बाहेर फिरायला जायचा. तर पहिले दादरला जाणार आहे, तिथून बघू कुठे जायचं डिसाईड करतो. खाली गेलेले रिटर्न आले, किरणचं पाकिट राहिलं म्हणून. चला तर दादरला आहे आंबा महोत्सव, तिकडे आलोय आम्ही. सोबत कृषिका आहे.
ते लोक जास्त ओळखतील.
हा बघितली.
तुम्ही फोन केला तेव्हा मी बत्ती लावत होती.
फक्त आणि फक्त त्यांच्या विनंती करता आपण इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाकरता पंचवीस टक्के डिस्काउंटचं एक कुपन आपण तिकडे ठेवत आहोत.
नका बोल,
ज्याला नाटक त्याने ते कुपन तिकडून घ्यायचं आणि ते प्रयोगाच्या दिवशी तिकीट विंडोवर दाखवून त्याचा डिस्काउंट त्याला तो मिळणार आहे.
मी येणार आहे घेऊन.
खूप खूप धन्यवाद.
ज्या लोकांना आम्ही पोहोचवण्यात, म्हणजे जे आता छोटे छोटे उद्योजक आहेत, म्हणजे आता ज्यांनी स्टॉल लावलाय, या निमित्ताने छोट्या छोट्या उद्योग उद्योजकांना एक संधी मिळते लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि ती आमच्या प्रोफाईलमुळे सुद्धा पोहोचते. तर असेच प्रोफाईलमुळे पोहोचत राहा.
थांबा. तर इथे आंब्यांचं स्टॉल लागले ते बघा. आंबा महोत्सव आहे, त्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटी आहे.
आंबेच आंबे बघा.
टेस्ट टेस्टला आहे.
हे गप ग.
तर इकडे वेगवेगळ्या पद्धतीचे खाण्याचे सुद्धा स्टॉल आहे ते बघा. सॉफ्ट ड्रिंक, परत तो स्नॅक्स, समोसा. आणि यांचं काय चाललंय काय माहिती डिस्कशन इकडे. तर लहान मुलांसाठी बोटिंग सुद्धा आहे खेळायला आहे बघा. खूप भारी असं छोटंसं आयोजन केलं पण खूप भारी आहे. तिकडे उड्या मारायचं आहे इकडे बघा.
No way.
Train वरती चल, ट्रेन वर, train.
No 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 no.
चालते की नाही ट्रेन?
अरे घाबरत नाही ग, मजा येते तिला.
तोंड बघ.
बघ ना कशी हसते. हाय पिल्लू, मागे मागे. आता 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 प्रणाली मला एक ड्रेस गिफ्ट करणार आहे.
हो
काय सांगा नाव?
घेऊ ना, त्यात काय.
Kiran Paste, Kiran Paste, Pranali Paste.
काय? Kiran Pranali.
हा तर आम्ही इथे आलोय मला कुर्तीज घ्यायला. झुडिओ मध्ये जायला काय टाइम भेटत नाही मला आणि मनासारखं पण भेटत नाही. आता इकडे बघूया भेटतंय का.
थोडं अजून दाखवा. हे सगळे शरारा वगैरे टाईप आहे माहितीये का? प्लाझो असतो ना तो गरारा, गरारा टाईप वगैरे तसे.
हा
हे लेहंगामध्ये असते.
तर आत्ताच आंबा महोत्सववरून घरी आलो आणि थोडासा तिथे नाश्ता सुद्धा केला स्नॅक्सचा. सो त्याचा व्हिडिओ शूट नाही केला कारण की पटापट घरी यायचं होतं. आणि येता येता माझी क्रिशिका झोपली पण, कारण का हवा लागली गाडीवर की झोपून जाते. सो आजचा व्हिडिओ आंबा महोत्सवचा आहे. परत आपले राकेश दादा आलेले, बंटी दादा आलेले आपल्याकडे खूप दिवसांनी. रिटर्न संध्याकाळी भेटलेच, पण छान वाटलं, खूप दिवसांनी आले ते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, गुड नाईट.